पी.एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे, इयत्ता पाचवीचे विद्यार्थी तुमच्या समोर मतदान जनजागृती या विषयावर पथनाट्य व पोवाडा सादर करत आहे. चला तर मग ऐकूया एक मत मोलाचं.
रखमा, ए रखमा, काय करतेस? भाकरी टाकते ग. तुला मत द्यायला नाही यायचं का माझ्यासोबत? अगं नाही, मला भाकरी करायची आहे, शेतात जायचंय, भांडे घासायचे, धुणं धुवायचे, मला नाही जमणार. मी एक मत नाही दिलं तर काय होणार? काय सांगावं हिला?
चला तर पाहूया शेतात राबणारा महादू काय संवाद करतोय तो.
माधू, अरे माधू, तुला यायचं नाही का मत करायला?
नाही, अजून खूप काम पडले, पुढं लय राहिलंय.
तू येणार नाही का?
नाही, मी मत नाही केलं तर काय होतं?
त्याला काय बोलावं आता?
अशा प्रकारे महादूलाही मतदान करावंसं वाटत नाही. चला तर पाहूया आता हा क्रिकेट खेळणारा सुधीर, याचं काय मत आहे? हा 18 वर्षाचा झालाय, पण याचं मत काय ते आपण पाहूया.
सुधीर, ए सुधीर, तुला नाही यायचं मतदानाला? तुझी 18 वर्ष पूर्ण झाली की आता?
हा, माझे 18 वर्ष पूर्ण झाले. माझे घरची पण म्हणत होते की तुझं मतदानाचं कार्ड आहे, पण कधीच्या काळात सुट्टी भेटलीये, जरा खेळू दे की क्रिकेट. मी नाही मत दिलं तर काय होतंय?
काय बोलावं याला?
सुधीरलाही मत द्यावंसं वाटत नाही. चला तर बघूया गावातले आजोबा यांचं काय मत आहे ते.
आजोबा, ओ आजोबा, चला की मतदान करायला. अरे कसलं आलं मतदान? अरे माझं आता वय झालं, मला आता वरनं बोलावलं आलं की माझं तिकडे जातं मत. अहो, तुमच्या मताला पण किंमत आहे की. अरे मी एक मत नाही दिलं तर काय होणार आहे? काय बोलायचंय आजोबाला?
अशा प्रकारे आजोबांनाही मतदान करावंसं वाटत नाही. चला तर मग या मानसिकतेला बदलूया. आमचे विद्यार्थी पोवाड्यातून जनजागृती करणार आहे. एक मत महत्वाचं.